आता पाण्याबरोबर रस्त्याचा पण प्रश्न गंभीर बनणार. तारदाळमध्ये पाईपलाईन न टाकताच केला डांबरीकरण रस्ता. जलजीवन पाणीपुरवठा मिशन योजनेच्या अर्धवट कामामुळे नागरिकातून संताप. जलजीवन पाणीपुरवठा मिशन योजना रामभरोसे. तारदाळमधील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेचा कारभार रामभरोसे सुरू असून त्याचा प्रत्यक्ष अनुभव नागरिकांना मंगळवारी दिसून आला. तारदाळ खोतवाडी मुख्य रोडवर दोन्ही बाजूंना जलजीवन पाणीपुरवठा योजनेची पोटलाईन पाईप न टाकताच डांबरीकरणाचे काम चालू केल्याने जलजीवन पाणीपुरवठा मिशन योजनेच्या मक्तेदाराविरोधात नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. तारदाळ खोतवाडी हा मुख्य रस्ता असून गेली 2 वर्ष जलजीवन पाणीपुरवठा योजनेच्या मक्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे दोन्ही बाजूच्या पोटलाईन रखडल्या आहेत. मंगळवारी विजय जाधव घर ते हनुमान मंदिर जावाईवाडी येथे डांबरीकरणाचे काम चालू केले. यावेळी रणजित पोवार यांनी जलजीवनचे सुपरवायझर मुल्ला यांना दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी तात्काळ काम चालू करून घेतो असे सांगितले. मात्र त्यानंतर सरपंच व नागरिकांनी त्यांना फोन केला असता मोबाईल बंद केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे या जलजीवन पाणीपुरवठा मिशन योजनेच्या मक्तेदाराविरोधात तारदाळमधून संतापाची लाट पसरली आहे. जलजीवन मिशनची अनेक कामे तारदाळ खोतवाडीमध्ये अर्धवट अवस्थेत सोडण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्याचा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागत आहे. अर्धवट व निकृष्ट कामे करणाऱ्या या मक्तेदारास काळ्या यादीमध्ये टाकून त्यांना या योजनेतून बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे. 53 कोटीच्या या योजनेत गावातील नेते मंडळी या जलजीवनच्या मक्तेदाराविरोधात मूग गिळून गप्प का आहेत, असा संतप्त सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. तर सदरचे डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर पोट लाईन टाकणार का? त्यानंतर उखडलेला डांबरी रस्ता कोण करणार व याला सर्वस्वी जबाबदार कोण असणार, असा प्रश्न आता नागरिकांतून उपस्थित होऊ लागला आहे.